सर, एक फोटो घेऊ द्या.
नमस्कार पोट्यो, आम्ही आलो न्यू इंग्लिशची फेमस लस्सी प्यासाठी. पवन भाऊची लस्सी बंद्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ह्या न्यू इंग्लिशमधून जे जे पोट्ट शंभर शिकलं असन, हे एकही असं नसन का इथं लस्सी पेली नसन. पहिले पवन भाऊचे वडील गोले विकत होते आणि मग एक परमनंट त्यानं आता व्यवसाय सुरू केला. मला वाटते 200 लिटर दह्याची रोज लस्सी लागत असन पवन भाऊले. आपण पवन भाऊची भेट घेऊ. तुम्ही कुठून आले?
जय भीम सर.
जय भीम. सेलू. सेलू येतो मी, लस्सी पितो. का पोट्टे लस्सी पिऊन राहिले. फेमस लस्सी आहे पवन भाऊची. पवन भाऊची लस्सी प्यासाठी आलो आपण. पवन भाऊ नमस्ते. पवन भाऊ, तुमचा व्हिडिओ लाईव्ह आहे.
सर नमस्कार जी, या या सर, welcome sir.
हे आहे आमचे पवन भाऊ. न्यू इंग्लिशचं छटाकभरच दुकान आहे, पण पवन भाऊचा स्वभाव ह्या 2 किलोचा आहे. ठीक आहे, पण दुकानात गर्दी एवढी राहते का बंदा पावसाळ्यातही लस्सी खपते आणि उन्हाळ्यातही खपते आणि फेमस लस्सी आहे. लस्सी दाखवून दे रे बा, महाराष्ट्रातल्या लोकांना लस्सी दाखव.
हो या सर, या या. हो, एक मिनिट, एक मिनिट आजू.
आणि लस्सी वर्षभरात टेस्ट कधीच चेंज नाही होत.
या जी. भाऊ आजू लस्सी होते त्या. एक मिनिट भाई, एक मिनिट. ए आजू, बर्फाटा लस्सी होत सर.
काका, चार फुल द्या काका.
लस्सीत पूर्ण मलाई राहते, पुऱ्या मलाई सगळं मिक्स करते आणि गर्दी एवढी राहते.
हो, एक मिनिट आजू, बर्फाटा काढा टाक.
आता तुम्ही पहा किती लोक आहे लस्सी प्यासाठी आले.
लस्सी तो होते. हा.
तर पवन भाऊचा स्वभाव, तो स्वभाव लस्सीत मिसळला जाते नाही पवन भाऊ?
हो जी, हो सर. या सर, सर शूट करा सर. वरून घ्या जी, थोडं थोडं वरून. हां करा जी. हां ठीक आहे हा सर, हां ठीक आहे जी.
खालचं दाखव, खालचं दाखव.
हो हो जी, बरं बरं, ठीक आहे.
आम्हाला 2 पॅक दे जा.
हो सर, हो सर.
हा हा हाफ वाले दे जा, हाफ वाले, हाफ वाले.
हा बस देऊ सर. ठीक आहे सर. सर, आईस पाहिजे का बघा बरं. हो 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 सर, दुसरी इथे बनवतो.
काका, आम्हाला चार द्या बरं फुल.
हा हो, इथे बोल लवकर.
एक नंबर.
फोटो द्या ना.
एक फुल देऊ.
तर नक्की भेट द्या वर्धेच्या न्यू इंग्लिश स्कूल समोरच्या पवन भाऊच्या लस्सीला. तसं भेट द्यायची वर्धेतल्या लोकांना सांगायचं काम नाही, पण वर्धेत आले तर कधी इच्छी लस्सी पेजा. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.